महाकुंभ मेळ्यानिमित्त प्रयागराज इथं मौनी अमावस्येच्या पर्वावर स्नानासाठी अमरावतीतून प्रयागराजला गेलेल्या भाविकांचे प्रचंड हाल झाल्याचं बघायला मिळालं. तसंच ज्यांनी या यात्रेचं आयोजन केलं त्यांनी भाविकांना वाऱ्यावर सोडून पळ काढल्याचा आरोप केला जातोय. अमरावती शहरातून 27 डिसेंबर रोजी एकूण 600 जण प्रयागराजला निघाले होते. सूरज मिश्रा नावाच्या व्यक्तीनं स्लीपर बससाठी 15,000 आणि आसन व्यवस्था असणाऱ्या बससाठी प्रत्येकी 6,000 रुपये घेऊन भाविकांना प्रयागराज, हरिद्वार आणि अयोध्या इथं यात्रेसाठी नेलं. या प्रवासादरम्यान प्रत्येकाला चहा, नाश्ता, जेवण मिळेल आणि राहण्याची देखील सगळी व्यवस्था उपलब्ध असल्याचं सांगण्यात आलं. मात्र वास्तवात प्रवाशांना चहा आणि जेवण दोन्ही पुरवण्यात आलं नाही. वृद्ध आणि मधुमेहाच्या रुग्णांना यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागला. सर्व भक्त आज अमरावतीमध्ये परत आल्यानंतर प्रयागराज यात्रा आयोजक असलेल्या सूरज मिश्रा यांच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करा व त्याला अटक करा या मागणीसाठी पोलीस आयुक्त कार्यालयात ते धडकले. यावेळी त्यांनी ठिय्या आंदोलन केलं, प्रचंड नारेबाजीही केली. यावेळी काही वेळेसाठी चांगलाच गोंधळ उडाला होता. अखेर काही काळानंतर सूरज मिश्रा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.